नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण पुराचे मोजमाप करण्यासाठी ज्या मारुतीचा उल्लेख केला जातो त्या दुतोंड्या मारुती नाशिक या मारुतीविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. दुतोंड्या मारुती, गोदावरी नदीच्या काठावरील द्विमुखी मारुती. नाशिक हे मंदिराचे शहर मानले जाते आणि अलीकडच्या काळात शहरातील वाईनरीजच्या संख्येमुळे ते भारतातील वाईन राजधानी बनले आहे. दर बारा वर्षांनी सिंहस्थ कुंभ भरणाऱ्या चार ठिकाणापैकी नाशिक हे एक आहे. पौराणिकदृष्ट्याही या ठिकाणाचे खूप महत्त्व आहे. असे मानले जाते की भगवान राम त्यांच्या वनवासाच्या काळात पंचवटी येथे राहिले होते. तसेच रामाचे धाकटे भाऊ लक्ष्मण यांनी याच ठिकाणी शूर्पणखेचे नाक कापले होते. म्हणूनच या शहराला नाशिक असे नाव पडले, ज्याचा संस्कृतमध्ये अर्थ नाक असा होतो. नाशिक हे केवळ पर्यटनासाठीच नाही, तर ते तुम्हाला स्वतःसाठी एक आनंददायी क्षण चोरण्याची संधी देखील देते. शहरातून वाहणाऱ्या गोदावरी नदीच्या काठावर अनेक मंदिरे आहेत. पंचवटी परिसरातील गोदावरी नदीच्या काठावर दुतोंड्या मारुती हे असेच एक ठिकाण आहे, जिथे भगवान हनुमानाची मूर्ती आहे. ही केसरीनंदन मारुतीची एक अतिशय प्रसिद्ध आणि उंच आकर्षक मूर्ती आहे. आठवड्यातील सर्व दिवस या ठिकाणी अनेक भाविक दर्शनासाठी येतात. पावसाळ्यात जेव्हा गोदावरी नदीची पाण्याची पातळी या मूर्तीपेक्षा वर जाते, तेव्हा येथील स्थानिक लोक त्याला रेड अलर्ट सिग्नल मानतात. या मूर्तीमध्ये दोन्ही बाजूनी भगवान हनुमानांचे चेहरे दिसतात आणि म्हणूनच त्याला दुतोंडी मारुती म्हणतात, ज्याचा अर्थ दोन तोंडी मारुती आहे. हे ठिकाण आठवड्याच्या व्यस्त दिवसानंतर ताजेतवाने आणि आराम करण्याचा एक निश्चित मार्ग सुनिश्चित करते. मुले आणि कुटुंबासोबत संस्मरणीय वेळ घालवण्यासाठी नाशिक हे सर्वोत्तम ठिकाण आहे. म्हणूनच जेव्हाही वेळ मिळेल तेव्हा नाशिकमधील दुतोंड्या मारुती येथे एक परिपूर्ण सहल अनुभवा.
नाशिकमध्ये पुराचे मोजमाप करण्यासाठी गंगा गोदावरीच्या पात्रातील एका मारुतीचा उल्लेख केला जातो. त्या मारुतीचे नाव काय तर दुतोंड्या मारुती आहे. रामकुंडाजवळील हा मारुती पंचवीस फूट उंच नदीपात्रात नाशिक व पंचवटीकडे तोंड करून उभा आहे. गोदावरीचे पुराचे पाणी मोजण्याचे नाशिककरांचे एक खास प्रमाण आहे. मारुतीच्या पायाला, गुडघ्याला, कमरेला आणि छातीला पाणी लागले म्हणजे पूर यायला सुरुवात झाली. दुतोंड्या मारुती पूर्णपणे बुडाला म्हणजेच पूर आला. लोक विचारतात, मारुतीच्या कुठपर्यंत पाणी आहे? यावरून पुराच्या पाण्याचा अंदाज करता येतो. नाशिकमधील गोदावरीचा गोदावरीलाच पूर ओसरला, दुतोंड्या मारुती पाण्याबाहेर. नाशिकमधील पूरस्थिती लक्षात घ्यायची असेल तर दुतोंड्या मारुती त्याचा मापदंड मानला जातो. अख्खा मारुती जर पाण्यात बुडाला तर धोक्याची परिस्थिती निर्माण झाली असं सांगितलं जातं. यापूर्वी एकोणीसशे बहात्तरच्या पुरात दुतोंड्या मारुती पुराच्या पाण्यात अख्खा बुडून पुराचं पाणी नारोशंकराच्या मंदिरावरील घंटेला लागलं होतं. अशी आठवण गोदावरीला पूर आला की आवर्जून सांगितली जाते. रामकुंड आणि नारोशंकर मंदिराच्या मध्यभागी अहिल्याराम व्यायामशाळेजवळ दुतोंड्या मारुतीचे शिल्प एकोणीसशे बेचाळीसच्या सुमारास उभारण्यात आले. या दुतोंड्या मारुतीची चा इतिहास तसा रंजक आहे. सध्या जेथे देव मामलेदार यशवंतराव महाराजांचे मंदिर आहे त्याच्या पाठीमागील बाजूस पूर्वी यशवंत व्यायामशाळा होती. त्याच व्यायामशाळेजवळ दुतोंड्या मारुतीची साडेसात फुटी दगडी मूर्ती होती. सदर मूर्ती भंगल्याने त्यावेळच्या कार्यकारिणीने नवीन मू दगडी मूर्ती घडवण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यावेळी मूर्ती अकरा फुटी करण्याचा आग्रह करण्यात आला. त्यानुसार त्यावेळचे प्रख्यात मूर्तिकार आबाजी दादाजी भोईर यांच्याकडे मूर्तीविषयी विचारणा झाली. परंतु अकरा फुटी दगडी मूर्तीबाबत आबाजी भोईर यांनी नथुराम भोईर यांचे नाव सुचवले.
कार्यकारिणीने नथुराम भोईर यांच्याकडे विचारणा केली, परंतु मूर्तीचा खर्च अधिक सांगितला गेल्याने कार्यकारिणीने मूर्तिकार शंकरराव परदेशी यांना काम दिले. शंकरराव परदेशी यांनी दुतोंड्या मारुतीच्या मूर्तीची आखणी केली आणि कामाला सुरुवातही केली, परंतु कामाला गती काही मिळेना. शेवटी कार्यकारिणीने पुन्हा एकदा नथुराम भोईर यांना साकडे घातले आणि परदेशी यांनी केलेल्या मूर्तीचे काम भोईर यांनी पुढे सुरू केले. संपूर्ण मूर्ती सिमेंटमध्ये घडवण्यात आली असून मूर्तीला पुरापासून धोका होऊ नये म्हणून बाबुराव भोईर यांनी मूर्तीभोवती त्रिकोणी कोनचे काम केले. आज ह्याच दुतोंड्या मारुती गोदावरीला आलेल्या महापुराची तीव्रता मोजण्याचे एक साधन बनला आहे. याच दुतोंड्या मारुतीची प्रतिकृती गोदावरी नदीवरच दसक येथील पात्रात सुरेश भोईर यांनी आपल्या कुशल हाताने केलेली आहे. दुतोंड्या मारुती नाशिक हा माझा व्हिडिओ आपण पाहिला, तो आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.